3 सुटला, एक बाद झाला आणि पर्याय चौघात लढत चालू आहे. इकडे आड्या 2 नंबरवरती गाडी वळते अर्जुन आणि सुंदर. पर्याय 3 नंबरला गाडी पळते पतंग आणि गरुडा. तिकडे 4 नंबरवरती गाडी पळते रुद्रा आणि बकासूर. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु मधल्याच रानाला शुभमनं टाप टाकला आणि सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरवली. सेमी फायनल 3 चा निकाल. सेमी 3 चा निकाल. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिक गायकवाड मथुरा बाबा चिंचाळे सुंदर आणि अर्जुन ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. आणि तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी स्वर्गीय हिंद केसरी रुद्रा 9495 शौर्य शंकर विरकर विरकरवाडी यांचा गरुड आणि पतंग ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलचे गुलालाचे मानकरी ठरले. सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मदर फार्म चिंचाळे, बापूशेठ आंबेडकर वडकी आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पळाला डावीला आणि उजवीला पळाला सुपले राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर.